ही दोस्ती तुटायची नाही, म्हातारपणातही आजोबा जपतायत मैत्री, शेतकरी राजाच्या घरातील व्हिडिओ झाला व्हायरल. त्या त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. मैत्री हे असं नातं आहे की ज्याचे महत्त्व असामान्य साधारणपणे आहे, पण प्रत्येक आयुष्यात मैत्रीला एक वेगळं महत्त्व असतं आणि ते स्थान आहे. या मैत्रीच्या नात्यात काळजी, जिव्हाळा, आपुलकी आणि प्रेम दिसून येते. मैत्रीच्या अडचणीच्या वेळी नेहमी खांद्याला खांदा लावून उभी असते. ज्याच्या आयुष्यात मैत्रीसारखे सुंदर नाते असते आणि ती व्यक्ती कधीसुद्धा स्वतःला एकटी समजत नाही. लहान मुलांपासून ते वृद्ध लोकांपर्यंत सर्वांच्या आयुष्यात एक जीवाभावाचा आणि हक्काचा मित्र असतो आणि जो क्षणोक्षणी त्याच्याबरोबर असतो. सध्या असा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ह्या व्हिडिओमध्ये दोन वृद्ध आजोबांची मैत्री दिसून येत आहे आणि त्यांची मैत्री पाहून कोणीही थक्क होऊन जाईल. आणि ह्या आजोबांची मैत्री ही इतक्या सहजासहजी तुटणार नाही.